नमस्कार फ्रेंड्स, मी अपर्णा आणि पुन्हा एकदा स्वागत करते आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Homemade Happiness by Aparna. तर कसे आहात तुम्ही सर्व, मजेत आहात ना? तर बघा, सकाळचे वाजलेले आहेत 7 आणि मी बनवतीये मुलांचं टिफिन. नेहमीप्रमाणे सकाळची घाई म्हणजे मुलांचीच असते, पण हे आज माझं सकाळचं रुटीन नसून मी आपलं Evining routine आपल्याशी शेअर करतीये माझं. तर फक्त मी हे सकाळी मुलं जाजेपर्यंतचं आपल्यासोबत रुटीन शेअर केलेलं आहे, म्हणजे जवळपास 8:30पर्यंतचं. तर मी आंघोळ वगैरे केलेली आहे आणि मी बटाटा उकडायला ठेवला होता, बटाटाही उकडून झालेला आहे आणि मी मुलांच्या टिफिनसाठी बनवते आज इडली आणि चटणी. आणि ब्रेकफास्टसाठी मी मुलांना घरी देणार आहे सँडविच बटाट्याचं. साधं बटाट्याच्या भाजीचं सँडविच माझ्या मुलांना खूप आवडतं, म्हणून मी बटाट्याचं सँडविच बनवते. काही नाही, साधं बटाटा उकडून घेतला आहे, खिसून घेतला आहे. तर तेल तापवत ठेवलं आहे, त्यामध्ये टाकला आहे कांदा आणि कढीपत्ता. कांदा थोडासा ब्राऊन झाल्यानंतर त्यामध्ये खिसून घेतलेला मी बटाटा टाकतेय आणि बेसिक मसाले ॲड करतेय, जसं की हळद, मीठ, लाल मिरची पावडर, धना पावडर, जिरा पावडर, एवढंच ॲड करायचं आहे आणि भरपूर कोथिंबीर टाकणार आहे. म्हणजे बटाटा जर उकडलेला असेल अगोदरच तर आपलं सँडविच लवकर बनतं, पण काही हरकत नाही, मी बटाटा सकाळीच उकडून घेतला होता. हे सँडविच माझ्या मुलांना खूप आवडतं पर्सनली. तर थोडंसं हे जे मिश्रण आहे ते थंड होण्यासाठी ठेवणार आहे मी आणि नंतर त्याचे सँडविच बनवणार आहे. साधं सिंपल म्हणजे शेजवान चटणी, सॉरी पिझ्झा पास्ता सॉस मी ब्रेडला स्प्रेड केला आहे एका साईडनी आणि एका साईडनी ही बटाट्याची भाजी मी लावणार आहे आणि बटर टाकून तव्यावरती भाजणार आहे. मुलांना जर हवं असेल तर मी केव्हा केव्हा असं सँडविच करून त्यांना शॉर्ट ब्रेकसाठी पण देत असते, पण आज मी सँडविच देणार नाही शॉर्ट ब्रेकला, फक्त मुलांना ब्रेकफास्टसाठी मी सँडविच बनवते आहे आणि मुलांना फ्रूट्स देणार आहे शॉर्ट ब्रेकसाठी. यामध्ये चीज किंवा पनीरही ग्रेट करून आपण टाकू शकतो. खूप छान टेस्टी बनतं हे. पर्सनली हे सँडविच मलासुद्धा आवडतं, पण मी खात नाही, मी ब्रेड खातच नाही सहसा, खूप कमी असतं माझं ब्रेड खाणं. तर बघा, भाजलेला आहे, सँडविच तयार झालेला आहे, मुलांना मी ते दिलेलं आहे. आणि आता मी बनवणार आहे इडलीसोबत चटणी. इडलीचाही कुकर मी ठेवलेला आहे, म्हणजे इडलीचं कुकर व्हायला एक 10 मिनिट लागतात आणि नंतर थंड झाल्यावरच मी ते टिफिनमध्ये भरत असते.
तर सँडविच दिल्यानंतर चटणी बनवतीये. मी खोबऱ्याचे स्लायसेस करून फ्रीजरमध्ये ठेवलेले असतात, तर ते मी गरम पाण्यात घालून ठेवले होते आणि ते आता मी घेतलेले आहेत. आणि मिक्सरमध्ये मी हिरवी मिरची, आलं, चिंच आणि जिरं टाकलेलं आहे, मीठ टाकलेलं आहे, भाजलेले शेंगदाणे टाकलेले आहेत किंवा फुटाणेही टाकलं तर काही हरकत नाही. आणि ही चटणी तयार आहे. थोडंसं दही पण मी टाकत असते, जर चिंच नाही टाकली तर दही टाकते किंवा दही टाकलं तर चिंच टाकत नाही. थोडीशी साखर मात्र कंपल्सरी टाकावी लागते. आमच्याकडे आंबट आणि गोड असं कॉम्बिनेशन आवडतं आम्हाला. तर मी फक्त मुलांपुरतीच इथे इडली बनवली आहे आणि मुलांना मी टिफिन मुलांचं पॅक करते आहे. आणि हे मोठे मोठे टिफिन जे आहेत ना ते फक्त इडली चटणी किंवा इडली सांबरसाठीच मी मुलांना घेतलेले आहेत. म्हणजे इडली घातल्यानंतर कुठलेही डबे छोटे पडतात आणि सांबरही भरपूर लागतं आणि यातून सांबर लीक होत नाही. इडली आणि सांबर किंवा चटणी अगदी व्यवस्थित बसतं ह्या टिफिन बॉक्समध्ये. म्हणून मी जेव्हा केव्हा इडली किंवा आप्पे बनवते ना तर मुलांना हे मोठे मोठे टिफिन बॉक्सेस देत असते, कारण की मुले शेअर पण करत असतात फ्रेंडसोबत, त्यामुळे थोडं जास्तीचंच पॅक करावं लागतं. तर त्यामुळे हे टिफिन बॉक्सेस भरपूर मोठे आपल्याला दिसत असतील. तर टिफिन बॉक्सेस पॅक केल्यानंतर लंच ब्रेकसाठी झालेला आहे. शॉर्ट ब्रेकसाठी मी देणार आहे मुलांना ॲपल आणि मी घरी बनवलेले चिप्स, म्हणजे मी दरवर्षी उन्हाळ्यामध्ये बनवत असते तर तेच चिप्स मी मुलांना देत असते, बाहेरचे सहसा देत नाही. तर ते चिप्स मी तळून ठेवलेले होते तर ते मी मुलांना देत आहे. माझ्या मुलांना ते खूप आवडतात. म्हणजे नुसतंच जर ॲपल दिलं तर थोडंसं नाकडोळे मोडतात. हेल्दी खाण्याची सवय डेव्हलप व्हावी म्हणून मी सोबत थोडेसे चिप्स पण मुलांना देत आहे. आणि आज गुरुवार असल्यामुळे माझा पिठलं भाकरीचा गुरुवार असतो गजानन महाराजांचा, तर मी दुपारच्या जेवणाला आज पिठलं आणि भाकरी बनवली होती आणि टोमॅटोची चटणी बनवली होती. टोमॅटोची चटणी किंवा भरीत हे कंपल्सरी असतंच आमच्या घरी. तर आता सकाळी मुलं ते गेल्यानंतर मी काय केले हे आपल्याला करते हे आपल्याला माहीतच आहे. माझे भरपूर सारे व्हिडिओ आहेत चॅनलवरती, आपण ते चेक करू शकता. तर आता बघा वाजलेले आहेत संध्याकाळचे 5, मुले शाळेतून आलेली आहेत आणि मी मुलांना जेवायला वगैरे वाढलं होतं, म्हणजे मुलांना भात केला होता मी जेवायला, तर ते वाढलं. आणि आता मी बनवतीये पातळ पोह्याचा चिवडा. आपण ह्या व्हिडिओला ना थोडक्यात मील प्रेपचा सुद्धा व्हिडिओ असंही म्हणू शकता, कारण की यामध्ये मी बऱ्याचशा गोष्टी आपल्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. पोह्याचा चिवडा बनवण्यासाठी मी पातळ पोहे थोडेसे स्वच्छ करून घेतलेले आहेत आणि ते भाजून घेतलेले आहेत एका कढईमध्ये आणि मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे. आणि दुसऱ्या कढईमध्ये मी फोडणी तयार करून घेतली आहे. फोडणीसाठी घेतलेलं आहे तेल, मोहरी, जिरे, शेंगदाणे टाकलेले आहेत, हिंग टाकलेला आहे आणि भरपूर सारा कढीपत्ता मी येथे वापरणार आहे.
आणि बेसिक मसाले म्हणजे आपले लाल मिरची पावडर, हळद, मीठ आणि थोडेसे तीळ मी येथे वापरलेले आहेत. फोडणीतच सगळं घालायचं आहे आपल्याला. थोडीशी पिठी साखरही जर आपण टाकली तर पोह्याचा चिवडा खूप टेस्टी बनतो. म्हणजे महाराष्ट्रात साखरीचं प्रमाण थोडंसं कमी असतं, पण आमच्याकडे आम्ही भरपूर चिंच आणि गुळाचा वापर करतो आणि कुठलाही ॲटम आंबट गोड अशा पद्धतीनं मी बनवत असते. तुम्ही नक्की ट्राय करा हा चिवडा. थोडीशी पिठी साखर टाकली तर खूप छान टेस्ट एनहान्स होते. आणि पोहे भाजलेले आहेत, मी गॅस बंद केला होता, म्हणजे जोपर्यंत कढई ही जाड असल्यामुळे तापलेली असते ना गरम, तोपर्यंत आणखी थोडेसे पोहे कुरकुरीत होतात. आणि ही फोडणी पोह्यावरती टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स केल्यानंतर पोह्याचा चिवडा तयार आहे. म्हणजे आम्हाला पोह्याचा चिवडा भरपूर आवडतो आणि आज गुरुवार असल्यामुळं मिस्टरांना गुरुवार असतो तर ते रात्री पोह्याचा चिवडा खातात, त्यामुळे बनवलं. आणि मुलांनाही लागतच असतं येता जाता काहीतरी, तर मुलं काकडी आणि गाजर वगैरे ग्रेट करून त्याच्यावरती घालून असंही खात असतात. तर आता मी येथे बनवतीये गोल भोपळ्याची खीर. तर त्यासाठी मी भोपळा माझ्याकडे अगोदरच मी चिरून ठेवलेला होता पीसेस करून, तर ते मी कुकरमध्ये लावलेला आहे. खाली पाणी घातलेलं आहे कुकरच्या आणि एका कंटेनरमध्ये भोपळ्याचे पीसेस करून मी ते लावलेले आहेत, वरती झाकण ठेवलेलं आहे. आणि आणखी थोडासा भोपळा उरलेला होता त्याचे पण मी येथे पीसेस करून ठेवले आहेत. मला याचे घारगे बनवायचे आहेत किंवा मी सांबरमध्ये पण या भोपळ्याच्या फोडींचा वापर करत असते. खूप टेस्टी बनतं हे सांबर, म्हणजे देवस्थानात ज्याप्रमाणे टेस्ट लागते ना त्या प्रमाणात याची टेस्ट लागते. तर हा भोपळा चिरायला भरपूर अवघड असतो, पण एकदा आपण चिरून ठेवल्यानंतर याची उपासासाठी खीर बनवू शकतो किंवा थालीपीठ बनवू शकतो याचं, किंवा सांबरमध्ये घालू शकतो. आणि बघा मुलांचं ना, मुलं घरी असल्यानंतर त्यांना एकसारखं म्हणजे कर्डल करायचं आणि लाड करायचं असं सगळं चाललेलं असतं त्यांचं. तर मुलांचं हे बनव ते बनव असं सतत माझ्या मागे चाललेलंच असतं. हा बघा आला छोटा मुलगा. आत्ता मगाशी तो मोठा मुलगा होता. मोठ्या मुलाचं नाव आहे उत्कर्ष आणि छोट्या मुलाचं नाव आहे स्वानंद. तर त्यांचं काहीतरी मस्काबाजी चालतच असते माझ्या पाठीमागे आणि लाड नाही केलं किंवा जवळ नाही घेतलं तर मग रुसवा फुगवा वगैरे बराचसा असतो. तर हे सगळं करण्यामध्ये मला वाजलेले आहेत 6 आणि सॉरी 5:45 झाले. आणि मुलांना मी ट्युशनला पाठवते, 6 वाजता असतं ट्युशन, तर 5:45ला वगैरे असं घराच्या बाहेर निघावं लागतं, म्हणजे एक 10 ते 15 मिनिटात पोहोचतात मुले. तर नेहमी मी सोडायला जाते, पण मी आज गेलेली नाही सोडायला आणि आज मी वॉकिंगलाही जाणार नव्हते. त्यामुळे मुले गेल्यानंतर मी काय केलं ना, मस्तपैकी तेलाची मसाज घेतली माझ्या केसांना. म्हणजे 5 ते 6 दिवसानंतर एकदा मी छान स्काल्पला वगैरे तेलाचं हेअर मसाज वगैरे घेत असते. आणि संध्याकाळचं जरासं फ्रेश होऊन दिवा बत्ती करणं हे तर आपलं खूप महत्त्वाचं काम आहे. म्हणजे देवाजवळ दिवा असतो, पण अर्धा तास देवाचं नामस्मरण मी करत असते रोज. तर येथे मी स्वच्छ आता फ्रेश होत आहे. म्हणजे एकदा फ्रेश झाल्यानंतर मला संध्याकाळची कामे करायला येतात. नेहमी तर मी वॉकिंगला जात असते, पण आज मी वॉकिंगला जाणार नव्हती, त्यामुळे म्हणलं जराशी एक्स्ट्रा कामे करून घ्यावेत. आणि मग ड्रेस वगैरे चेंज केला, म्हणजे संध्याकाळची वेळ झाली म्हणून नाईट ड्रेस वगैरे घातला. आणि चेहरा वगैरे धुतल्यानंतर थोडेसे कपडेही थोडेसे ओले होतच असतात, त्यामुळे मी सहसा काय करते ना, मला सवयच लागलेली आहे वॉकिंगला जाताना वगैरे कपडे चेंज करतो ना, ही माझी रोजची सवय असल्यामुळं आज तर वॉकिंग नव्हती. मग मी काय केलं, घरातलेच म्हणजे नाईट सूट वगैरे मी घातले. थोडंसं फ्रेशन अप झालं ना, थोडं पुट टुगेदर असलं ना मग छान वाटतं, किंवा आपण घरातच असतो किंवा काहीच करत नाही किंवा बाहेर जात नाही असं फिलिंग येत नाही. त्यामुळे सकाळ आणि संध्याकाळ मी स्वतःची केअर घेतच असते. माझ्याने जेवढी शक्य झाली तेवढी मी घेण्याचा प्रयत्न करत असते, म्हणजे जेणेकरून आपल्याला फ्रेश वाटेल. तर 6:30 वाजलेले आहेत. मी देवाला दिवा वगैरे लावलेला आहे आणि तुळशीलाही मी आता दिवा लावणार आहे. एक अर्धा तास मी देवाचं म्हणजे माझे सेवा जे असतात ते केल्या आणि मग तुळशीला दिवा लावायला घेतला मी. आता जास्ती लवकर अंधार पडत नाही, 7च्या नंतरच अंधार पडतो आता उन्हाळा असल्यामुळं. तर आता बघा वाजलेले आहेत 6:30, 6:45 झालेले आहेत आता. आणि तुळशीला दिवा लावला आणि इथले जे कपडे होते ना ते सगळे वाळलेले होते, म्हणजे ते एक मोठं टास्क वाटतं मला, ते पण मी सगळे कपडे आतमध्ये घेऊन जाणार आहे आता. माझ्या कामाचं म्हणजे काय नियोजन असतं ते माझे जे रेग्युलर व्ह्यू माझे व्हिडिओ जे बघतात ना त्यांना माहिती असेल. म्हणजे मी जिकडं गेले ना तिकडचं काम उरकूनच येत असते. म्हणजे ज्या रूममध्ये गेले तिथला पसारा आवरणे किंवा जिकडे गेले तिकडचं काम आवरूनच येत असते, त्यामुळे कामाचा एकदम मला लोड पडत नाही. तर आज लॉन्ड्री पूर्ण वाळलेली होती गॅलरीमध्ये, तर मी पूर्ण लॉन्ड्री घेऊन आलेली आहे घरामध्ये आणि लॉन्ड्री फोल्ड करण्याचं एक मोठं टास्क आता मला करायचं आहे. तर कुकर जो मी लावलेला होता ना भोपळ्याच्या फोडींचा, तर तो मंद गॅस मी करून ठेवला होता आणि जवळपास 4 ते 5 मी त्याचे शिट्ट्या केलेल्या होत्या कुकरच्या, म्हणजे एकदम छान असं शिजतं ते. आणि मी खीर बनवणार आहे आज उपासासाठी, माझाही उपास असतो आणि मिस्टरांचाही उपास असतो, तर मी खीर बनवणार आहे. त्याची रेसिपी मी आता पुढे आपल्याशी शेअर करेनच. तर इथे आल्यानंतर पाहते मुले 1 तास असतात, तेवढ्या वेळातच भरपूर पसारा टाकून जातात. तर सगळे स्टिकर्स वगैरे काढून ठेवलेले होते, तर मी ते पण आवरून ठेवले आणि आलेली आहे किचनमध्ये परत.
किचनमध्ये बॉटल्स जरा भरून ठेवल्या. आता खूपच गरम होते पाणी आणि आम्ही वर राहत असल्यामुळे जास्ती पाण्याचं म्हणजे हीट आहे, त्यामुळे मी थोडंसं पाणी फ्रीजमध्ये ठेवलं. खरं तर फ्रीजमधलं पाणी जास्ती पित नाही आम्ही, पण तरी जोपर्यंत मी माठ काढत नाही तोपर्यंत फ्रीजमधलंच पाणी मिक्स करून प्यावं लागणार आहे. तर मी गॅस बंद केलेला आहे. भोपळ्याच्या फोडी माझ्या उकडलेल्या होत्या आणि मी आपल्याला माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये बोलली होती की गव्हाचं पीठ मला पूर्ण चाळून ठेवायचं आहे, तर तेच मी आता करत आहे. आणि बिलकुल छान म्हणजे गिरणीमध्येच घालून आणत असते मी गहू. तर व्यवस्थित दळलेले नव्हते गहू, थोडा थोडासा मध्ये कोंडा निघालेला आहे, तर तोच मी चाळून ठेवते इथे. म्हणजे एवढाच सकाळच्या वेळेस ना, घाईच्या वेळेस जर पीठ चाळलेलं असलं तर तेवढेच 10 ते 15 मिनिट वाचतात आणि तेवढाच सकाळचा टाईम हॅसल फ्री जातो असं मला वाटतं. त्यामुळे जास्ती नव्हतं पीठ, पण तेवढंच मी एक 5 ते 6 किलो असेल तेवढंच मी चाळून ठेवलेलं आहे. आम्हाला चपात्या आणि भाकरीच आम्ही जास्त खात असतो, राईसचं प्रमाण कमी असतं. आणि मी सहसा आमचं फूड जास्ती फॅन्सी ठेवत नाही, म्हणजे नॉर्मल आपलं गावाकडे जे जेवतात ना, वरण भात भाजी पोळी चटणी आमटी किंवा खिचडी काहीही असो, अगदी नॉर्मल जेवण मी बनवत असते. साऊथ इंडियन डिशेस बनवत असते. सहसा मॅगी नूडल्स किंवा असं कुठलेही फूड आयटम्स म्हणजे पॅकेट फूड आयटम्स मी मुलांनाही देण्याचं अवॉइड करते आणि आम्ही तर खातच नाही. खूप रेअरली, अगदीच रेअरली मी बनवत असते, जसं की म्हणजे मला उशीर झालेला असेल किंवा मला वेळ नसेल असंच मी बनवत असते. म्हणजे मुलांनाही तीच सवय लागते की नॉर्मल एकदम सिम्पल फूड जेवायचं. आमच्या फूडमध्ये सहसा आम्ही दही आणि ताक वगैरे घेत असतो, त्यामुळे मुलांमध्ये सुद्धा ना हेल्दी हॅबिट्स डेव्हलप होतात. तर आता बघा संध्याकाळी 7 वाजलेले आहेत, तर मी एकदम छान स्मेल यावा घरामध्ये म्हणून इथे मी कॅम्फर लावला आहे. माझ्याकडे हा कॅम्फर बर्नर आहे, तर त्यावरती मी हा भीमसेनी कापूर टाकला आणि एक लवंग टाकली. त्यामुळे निगेटिव्हिटी ना सगळी दूर होते घराची आणि घर एकदम प्रसन्न वाटू लागतं. ते चालू केला म्हणजे एक स्मूदिंग आपल्याला स्मेल घरामध्ये येत राहील. आणि पोह्याचा चिवडाही थंड झालेला होता, तर तोही मी आता डब्यामध्ये भरून ठेवतीये. सहसा ना माझ्या गोष्टी मी पायलअप होऊ देत नाही, जेव्हाच्या तेव्हाच मी कामे करून घेत असते, त्यामुळे माझा थोडा कामाचा लोड कमी होतो. हे बघा, कोणीच येणार नाही आपल्या घरातलं काम करण्यासाठी, आपल्यालाच करायचं असतं. त्यामुळे मला असं वाटतं की ज्यावेळेस जे काम जर केलं ना आपण पटापट, तर आपलाही भार कमी होतो आणि आपली चिडचिडही होत नाही आणि गोष्टीही पायलअप होत नाहीत. त्याचाच मी येथे प्रयत्न करत आहे.
तर थोडेसे भांडे होते, जे क्रॉकरी होती ते मी लावून घेतलेले आहेत, म्हणजे कपच खूप असतात आणि जी काही आहेत ते भांडे लावून घेतले. आणि सहसा मी सकाळीच लावत असते भांडे, म्हणजे मावशी दुपारी भांडे घासून जातात आणि मग रात्रीच्या जेवणाला यूज करते आणि सकाळी पण त्याच भांड्याच्या बुट्टीमधले भांडे मी यूज करते आणि उरलेले भांडे मी लावून टाकत असते. तर आता इथे मी बनवतीये भोपळ्याची खीर. ही भोपळ्याची खीर उपासाला सुद्धा चालते, म्हणजे इवन एकादशीला सुद्धा ही खीर चालते. तर आज गुरुवार असल्यामुळं मी मगाशी बोललेली आपल्याला की मला ही खीर बनवायची आहे. तर भोपळा एकदम छान उकडलेला होता, तर तो पावभाजीच्या स्मॅशरने मी स्मॅश करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी गूळ टाकणार आहे. तर गूळ मला हवाच होता, माझा किसलेला गूळ संपलेला होता, तर म्हणलं सगळाच गूळ आपण किसून ठेवावा. म्हणजे मी मगाशी बोलल्याप्रमाणे मला प्रत्येक फूड आयटममध्ये चिंच गूळ वापर म्हणजे कंपल्सरी असतं आमच्याकडे, नाहीतर आमच्याकडे कोणीही जेवत नाही, त्यामुळे मला ते टाकावंच लागतं. त्यामुळे टेस्ट पण खूप वाढते, म्हणजे कर्नाटक स्टाईल ही पद्धत आहे. तर गूळ वगैरे मी खिसून ठेवला आणि जेवढा मला पाहिजे होता तेवढाच ठेवला आणि बाकीचा मी येथे बॉटलमध्ये घालून ठेवला आहे. मी माझ्या फूड मील प्रेपच्या पण व्हिडिओमध्ये आपल्याशी शेअर केलेलं होतं, म्हणूनच मी आपल्याशी म्हणले की हा व्हिडिओ आपण मील प्रेपचा म्हणून सुद्धा घेऊ शकतो. भोपळ्याची खीर बनवण्यासाठी मी कढईमध्ये तूप घेतलेलं आहे. तूप गरम झाल्यानंतर स्मॅश केलेला भोपळा मी याच्यामध्ये टाकणार आहे. थोडंसं गरम करून घेतल्यानंतर हा जो मी खिसून ठेवलेला गूळ आहे ना, तो मी यामध्ये टाकणार आहे. खूप म्हणजे खूप छान टेस्टी लागते ही खीर आणि सगळ्यात मेन म्हणजे ॲसिडिटी होत नाही आणि उपासालाही चालते. तर अशा पद्धतीनं खीर माझी रेडी आहे.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemical.
आता माझं पूर्ण काम झालेलं आहे आणि मला आता स्वयंपाकही बनवायचा नाही, त्यामुळे मी गॅस आता स्वच्छ पुसून घेत आहे. गॅस तेवढा खराब झालेला नव्हता, फक्त चिवडा करताना उडालेलं तेल एवढंच होतं. त्यामुळे मी फक्त या पेपरनी, म्हणजे हे टिश्यू पेपर आहेत, ते 10 टाइम्स वॉशेबल आहेत, त्याच्याने मी पुसून घेते. आणि जे काही भांडे होते ते रनिंग वॉटरखाली मी धुवून घेतलेले आहेत, त्याला साबण वगैरे लावण्याची काही गरज मला वाटली नाही. आणि कुकर वगैरे पण मला उद्या सकाळी लागणारच आहे, त्यामुळे ते मी फक्त रनिंग वॉटरखाली धुवून घेतलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं माझं झालेलं आहे काम. फक्त आता एक काम माझं उरलं आहे.
ते म्हणजे ना म्हणजे साय जी मी गोळा केलेली असते त्याचं मला विरजण लावायचं आहे, म्हणजे जेणेकरून मी दुसऱ्या दिवशी ताक करते, मग छान असं घरचं तूप मला मिळतं. तर त्यासाठी बघा हे 2 डबे माझे साईनी भरलेले आहेत. तर मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आहे, कारण की फ्रीजमध्ये ठेवल्यामुळं साय पूर्ण डब्याला चिटकलेली असते. तर डब्यातून साय काढल्यानंतर झाकणं वगैरे आणि डब्बे वगैरे मी पूर्ण गरम पाणी घालून धुवून घेते, म्हणजे विसळून घेते आणि मग तेच पाणी मी विरजणामध्ये टाकत असते आणि थोडंसं दही टाकते मी. आणि या दिवसामध्ये जास्ती म्हणजे वेळ लागत नाही, लगेच दही एकदम छान बनून जातं. तर अशा पद्धतीनं माझं दिवसाचं काम पूर्ण झालेलं आहे. आज रात्रीच्या स्वयंपाकाला सुट्टीच म्हणावी लागेल, कारण की मुलांना मी दुपारचंच जेवायला वाढणार आहे आणि आम्हाला तर उपास असल्यामुळं आम्ही जेवणार नाहीत. अशा पद्धतीनं माझं काम झालेलं आहे. गृहिणीचं काम खरंच एका व्हिडिओमध्ये शेअर करण्यासारखं नसतं. सकाळपासून संध्याकाळपर्यंत ती सगळ्यांसाठी एवढं राबत असते, तर तिचं काम मला वाटते कधीही न संपणारं आहे. तर अशा पद्धतीनं हा माझा ब्लॉग मी इथेच संपवते. आपल्याला जर हा माझा ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. मुलंही आलेले आहेत, म्हणजे 8 वाजलेले आहेत. Thank you for watching. Bye bye.